नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मूग डाळीचा चिला. एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, ब्रेकफास्ट रेसिपी आहे मूग डाळीचा चिला. लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी एकदम उत्तम रेसिपी आहे, कारण मूग डाळ ही पचायला एकदम हलकी असते आणि त्यामध्ये आपण वेगळ्या भाज्याही यूज करणार आहोत, त्यामुळे एकदम टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. मूगडाळ चिला बनवत आहोत आपण. मूग डाळ घेतली आपण इथे एक वाटी, पिवळी डाळ घेतलेली आहे आपण. तुम्ही हिरवी डाळसुद्धा घेऊ शकता किंवा हिरवी आणि पिवळी मूग डाळ मिक्स करूनसुद्धा घेऊ शकता. एक वा एक वाटी मूग डाळ आहे. मी ह्या वाटीच्या सा प्रमाणे मापाने एक वाटी मूग डाळ ही घेतलेली आहे. भिजशी घातली होती तीन तास आधी, तीन ते चार तास भिजशी घालायची चांगली. आणि तीन तास आधी मी भिजशी घातली होती आणि आता मी त्या त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे, धुवून चांगली घेतलेली आहे. आता ही आपल्याला वाटून घ्यायची आहे, चांगली बारीक पेस्ट करायची आहे मूगडाळीची. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच आला घालायचा आहे आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. थोडासा जिरा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. एक हिरवी मिरची आपण घालणार आहोत. चवीसाठी थोडंसं मीठ घालूया. आता ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत, एकदम बारीक पेस्ट करून वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं थोडंसं, जास्त पाणी घालायचं नाही, घट्ट असं पेस्ट आपण करून घेणार आहोत. आपण इथे मूग डाळ वाटून घेतलेली आहे. एवढ्याच प्रमाणात पातळ ठेवायचे, जास्त पाणी घालून एकदम पातळ पाणी करायचे नाही आहे मूग डाळ, कमी पाणी घालायचं आहे आणि एवढ्याच प्रमाणात घट्ट ठेवायचे. आता आपली ही मूग डाळ वाटून झालेली आहे. आता इथे एका डिशमध्ये मी आपण भाज्या सर्व घेणार आहोत. इथे मी एक गाजर किसून घेतलेलं आहे. किसायचे आहेत गाजर, बारीक चिरले तरी चालतील तुम्ही, पण मी इथे मी किसून घेतलेलं आहे कारण आपल्याला भाज्या बारीक पाहिजेत. एक शिमला मिरची घेतलेली आहे, शिमला मिर्च पण आपण बारीक चिरून घेतलेली आहे. थोडासा कांदा घालत आहोत आपण. थोडीशी कोबी आपण किसून घेतलेली आहे. इथे आपण थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घात घालत आहोत. यामध्ये आपण पनीर किसून घेणार आहोत. मोठ्या किसणीवर आपण पनीर किसून घेणार आहोत. शंभर ग्राम पनीर किसून घेत आहे मी याच्यामध्ये. आता इथे आपण पनीर किसून घेतलेलं आहे. ह्या सर्व भाज्या आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण मीठ घालत नाही आहोत आधी, कारण मीठ घातलं तर पाणी सुटणार, ऑलरेडी भाज्यांना असंच पण पाणी सुटतं, त्यामुळे आपण आधी मीठ घालणार नाही आहोत.
आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्या मूग डाळीच्या बॅटरमध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. मीठ वगैरे आपण घातलेलं आहे, मिरची घातलेली आहे, थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मीठ आपण आधीच घातलं होतं. इथे आपण बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे मूग डाळीचं आणि इथे आपण भाज्या पण मिक्स करून घेतलेल्या आहेत, पण भाज्यांमध्ये आपण मीठ घातलेलं नाही. मीठ घातलं तर भाज्यांना पाणी सुटतं. ऑलरेडी पनीर वगैरे असल्यामुळे भाज्या थोड्या ओलसर असतातच, त्या ओलसर होतातच, त्यामुळे भाज्यांमध्ये मी पाणी टाकलं नाही. आणि तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही यामध्ये मिक्स करून सर्व भाज्या मिक्स करून सुद्धा करू शकता, पण जर लगे लगेच करायचं असेल तर, कारण भाज्यांना पाणी परत सुटतं, एक्स्ट्रा पाणी सुटतं, त्यामुळे हे थोडं बॅटर पातळ होत जातं. मग म्हणून आपण थोडं वेगळं वेगळं करणार आहोत. हे पहिले मूगडाळचा डोसा टाईप करून घेणार आहोत तव्यावर आणि मग हे बॅ भाज्या त्याच्यावर घालणार आहोत आणि वरून मीठ टाकणार आहोत. जर मीठ वगैरे तुम्हाला एकत्र टाकायचं असेल तर तुम्ही हे मिक्स करून सुद्धा करू शकता. गॅसवर आपण इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊया आणि असं सर्वीकडे लावून घेऊया तेल. गॅस स्लो ठेवायचं आहे आणि हे मूगडाळचं जे बॅटर आहे ते आपण त्याच्यावर घालणार आहोत. एकदम जाड करायचा नाही आहे चिला, थोडा पातळ असं ठेवायचं आहे. एकसारखं सर्वीकडे पसरवून घ्यायचं आहे. आता आपण चिला एकसारखा सगळीकडे पसरवून घेतलेला आहे. साईडने थोडं तेल सोडूया. आता वरून ज्या आपण भाज्या तयार केल्या होत्या, मिक्स करून घेतल्या होत्या, त्या आपण घालणार आहोत. तुम्ही ह्या चिला दोन तीन प्रकारे करू शकता. या भाज्या तुम्ही एकदम त्या बॅटरमध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता, पण जर लगेच करायचं असेल तर, किंवा अशा प्रकारे आपण ह्या भाज्या सर्व वरून अशा प्रकारे घालणार आहोत. थोडंसं हलकं हाताने प्रेस करून घ्यायचे. यावर हलकंसं मीठ घालूया आपण, कारण आपण भाज्यांमध्ये मिक्स मीठ घातलेलं नाही आहे. आपण खाली चिल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पण भाज्यांमध्ये मीठ घातलेलं नाही, म्हणून मी वरून थोडंसं मीठ घालत आहे. याच्यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत. बटर घातलं तरी चालेल.
यावर आपण झाकण ठेवूया. एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून देऊया आणि हा खालच्या साईडने चांगला शेकून घेऊया. आता आपण झाकण काढूया. आता आपण ह्या चिल्याला पलटी मारूया खालच्या साईडने. आपण या चिल्याला हलकासा पलटी मारूया आणि खालून पण चांगला शेकून घेणार आहोत आपण. मी स्लो गॅसवर चिला शेकवत आहे. आता आपल्याला ज्या भाज्या आहेत त्या चांगल्या शेकून घ्यायच्या आहेत. इथे आपण खालची साईड आपण शेकत आहोत. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, भाज्या चांगल्या शेकल्या गेलेल्या आहेत, शिजल्या गेलेल्या आहेत खालून चांगल्या. मी एक मिनिट चांगला स्लो गॅसवर शेकून घेतलेलं आहे. भाज्या आपल्या सुटल्या नाही आहेत. आता आपला इथे चिला रेडी झालेला आहे. आता आपला इथे चिला रेडी झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथे आपण दुसरा चिला घालून घेणार आहोत. एक आपण बनवून घेतलेला आहे. पुन्हा थोडंसं तेल घालत आहे आणि आपलं जे बॅटर आहे मूग डाळीचं ते आपण पुन्हा याच्यावर हलकासा पसरून घेऊया. आपण इथे मूग डाळचा चिला घातलेला आहे. थोडंसं तेल साईडने थोडं थोडं सोडते आणि वरून पण थोडंसं घालत आहे. पुन्हा आपण याच्यावर त्या भाज्या चिरून घेतल्या आहेत त्या घालणार आहोत. वरून थोडंसं तेल घालणार आहोत. पुन्हा आपण यावर मगासारखं मीठ घालून घेऊया.
आता आपण चिला स्लो गॅसवर चांगला शेकून घेणार आहोत. खालच्या साईडने दोन मिनिट आपल्याला चांगला शेकून घ्याय शेकून घ्यायचे आहे. स्लो गॅसवरच शेकून घ्यायचे आहे आणि आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनटं शेकून घेणार आहोत खालच्या साईडने. इथे आपण झाकण काढलेलं आहे. आता आपण हा चिला पलटी मारूया. दुसऱ्या साईडने साईडने आपण शेकून घेऊया. या साईडने पण आपल्या भाज्या चांगल्या शेकल्या गेलेल्या आहेत आणि आपला हा चिला आता रेडी झालेला आहे. तर आपण काढून घेऊया. इथे आपले सर्व मूगडाळ चिले बनवून तयार झालेले आहेत. इथे आपला एकदम हेल्दी असा टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही नाश्त्याला, टिफिनला, ब्रेकफास्टला कधी खाऊ शकता. सकाळ संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान लागतात. हेल्दी रेसिपी आहे. मूगडाळ मूग डाळ ही हेल्दी असते खाण्यासाठी. वरून त्यामध्ये भाज्या आहेत, पनीर आहे, त्यामुळे हे हेल्दी रेसिपी आहे. हेल्दी अशी टिफिन रेसिपी किंवा नाश्त्यासाठी रेसिपी आहे मूगडाळ चिला. पुन्हा आपण चटणी ठेवलेली आहे सर्विंगला. तिखट चटणी आहे, हिरवी चटणी, गोड चटणी देखील तुम्ही याबरोबर बनवून घेऊ शकता, तिखट आणि गोड असं कॉम्बिनेशन करून. आणि आता आपल्या इथे मूगडाळ चिला रेडी झालेला आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.